नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली आणि सारंगचा घसा एकदम खराब होतो. तो आता किचनमध्ये येतो आणि म्हणतो, सावली तुझा पण घसा खराब आहे. ती ती सारंग सर तुमचा पण. आता दोघं मिळून काढा करत असतात. सारंग त्यामध्ये काहीतरी टाकायला लागतो. सावली बोलायला लागते, पण तिचा घसा खूप खराब असतो. सारंग तिला थांबवत तिच्या ओठांवर बोट ठेवतो आणि हे करत असताना तो जरा जवळ जातो आणि आसमी बघते आणि म्हणते, सारंगने सावलीला किस केलाय. ते आता धावत जाते आणि म्हणते, काय करताय तुम्ही, काय करत होता? पण सारंग तिला काही उत्तर देत नाही आणि उडून लावतो. पण सावली म्हणते, आमचा घसा खराब झालाय. अस्मी म्हणते, एकाच वेळेस दोघांचा काही पण सांगतेस. तिचा काही विश्वास बसत नाही. पण सारंग तिला इग्नोर करतो आणि निघून जातो. तो जाताना सावलीला स्माईल करून असा काही लुक देतो की अस्मीचा संशय अजूनच वाढतो. ते आता पळतच ऐश्वर्याकडे जाते आणि म्हणते, मी आता का थांबू इथे, माझा काय उपयोग आहे? ऐश्वर्या म्हणते, काय झालं? ती त्या ओ त्या सारंगने आता त्या सावलीला किस केला. ऐश्वर्या म्हणते, काही पण सांगते, माझा तुझ्यावर अजिबात ट्रस्ट नाही. पण अस्मी आता रडायलाच लागते आणि म्हणते, मी खरंच सांगते. तिची आता एवढी बडबड चालू असते. ऐश्वर्या म्हणते, हे जर खरं असेल ना, मी त्या तिलोत्तमाचा विचार करणार नाही. आता काय करायचं ते मीच करणार. पण सावली विचार करते, जे पाणी सारंगसर पिले तेच मी पिले. तिला आठवतं भैरवीला जगन्नाथने धमकी दिलेली असते की काही झालं तरी तारा काय जिंकत नसते. ते आता जगन्नाथच्या घरी पोहोचते आणि म्हणते, तुम्हाला मुलगी मानताना मग माझ्या शब्दाची तुमच्यासमोर काहीच किंमत नाही. अहो माझं लग्न झालं, मी जरी महालात गेले असले ना तर मी भैरवी माईला शब्द दिला होता आणि आज तो मी मोडलाय. जगन्नाथ आता तिच्यावर मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो, सावली स्वतःची किंमत ओळख. अगं हा आवाज तुझा आहे आणि त्याच्यावर फक्त तुझा अधिकार आहे आणि मुलीला जर ते कळत नसेल तर तिला ते दाखवून देणं हे बापाचं कर्तव्य आहे. खरं तर हा आवाज तुझा आहे हे सारंगला पण कळायला पाहिजे. सावली म्हणते, मी कुठल्या तोंडाने सारंग सरांना सांगणार, कारण मी सगळा खोट्यावर मनोरा रचलाय. आज जर मी सारंग सरांना सांगितलं ना, त्यांना मी खोटी वाटेल, त्यांचा माझ्यावरून विश्वास उडेल. अलका म्हणते, सारंगचं तुझ्यावर जर खरं प्रेम असेल ना तो तुला समजून घेईल. सावली म्हणते, नाही माहिती मला त्यांचं माझ्यावर प्रेम आहे की नाही, पण माझं मात्र आहे. मी त्यांच्यासोबत खऱ्या मनाने लग्न केलं आहे आणि मी निभावणार. अलका म्हणते, सावली तुला जे यांनी औषध दिलं ना तिकडून आल्यानंतर तेच औषध यांनी घेतलं. हे ऐकून सावलीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती निघून जाते.
अलका म्हणते, आपली मुलगी आज मोकळ्या हातानेच गेली. जगन्नाथ म्हणतो, नाही, तिच्या डोळ्यामध्ये ती आज बापाचं प्रेम घेऊन गेली. तिच्या डोळ्यातलं पाणीच सांगत होतं. आज तिला माझं म्हणणं पटलं. सोमचा काय केल्या ताराला काय फोन लागत नाही. तो म्हणतो जाऊ का? पण एक मीटिंगसाठी त्याला हॉटेलमध्ये जावं लागतं. तिथे तो एका मुलीसोबत मीटिंग घेत असतो. नेमकी त्या मुलीचा हात ग्लासाला लागतो आणि त्यामधलं पेय तिच्या अंगावर सांडतं. आता सोम ओरडतो, प्लीज टिश्यू पेपर. पण ती म्हणते, नको नको, मी वॉशरूममध्ये जाते. पण बाजूला उभं राहून एकजण सोमला नियाळत असते. ती जाताना पडायचं नाटक करते आणि सोमच्या कुशीत पडते. सोम तिच्याकडे बघतच राहतो आणि ती स्माईल करून बघत असते. आता बराच वेळ झाल्यानंतर सोम तिला घाईघाई उठवतो आणि म्हणतो, हा काय बिहेवियर आहे? तो आता निघून जातो, पण ती स्माईल करून बघत असते आणि म्हणते, मला कधीतरी कुणीतरी आवडलं आहे आणि सोम, मला तू खूप आवडलास. आता काही झालं तरी मी तुला मिळवणार म्हणजे मिळवणार, कारण मला आवडणारी गोष्ट मी कुठल्याही किमतीत सोडत नाही. इकडे तिलोत्तमाला विशंभरचं इन्व्हिटेशन कार्ड येतं. ती वाचत असते, पण ते ऐकून सावली म्हणते, नक्कीच काहीतरी घडणार आहे. असेच म्हणून अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.